सैनिक स्कूलमध्ये निकृष्ट जेवण दिल्याचा आरोप करण्यात येतोय. चिखलदऱ्याच्या दीपशिखा गुरुकुलमधला हा प्रकार. विद्यार्थ्यांनी जेवणाचा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. मुख्याध्यापकांनी मात्र आरोप फेटाळून लावले. अमरावती जिल्ह्याच्या चिखलदरा येथील नावाजलेला दीपशिखा गुरुकुल सैनिक स्कूलमध्ये दिलं जाणारं जेवण निकृष्ट दर्जाचं आहे. भाजी पूर्णपणे पातळ, पोळी देखील कच्ची आहे असा आरोप एका विद्यार्थीनं केलेला आहे. निकृष्ट जेवण देत असल्याचा आरोप विद्यार्थ्यानं करत त्याने व्हिडिओ व्हायरल केला. त्यामुळे खळबळ उडाली. लाखो रुपये फी आकारूनही अशा प्रकारचं जेवण देण्यात येत आहे, त्यामुळे मुलांच्या आरोग्याशी खेळ होतोय असं आता बोलण्यात येत आहे.
वाली की रोटी भी कच्ची है और ये भाजी भी पूरी पानी पानी है. ये देखो, दीपशिखा स्कूल है ये और ये सब्जी भी पूरी कच्ची है, खा के देखो नहीं तो. और ये रोटी पूरी कच्ची है, ये देखो. हाँ. रोटी कैसी है, बिगर पीठ लगाए की. ये देखो, टूटरी भी नहीं इतनी ये है, देखो देखो, ये देखो.
देखो.
इस वाली की रोटी भी कच्ची है और ये भाजी भी पूरी पानी पानी है. ये देखो, दीपशिखा स्कूल है ये और
हा जो व्हिडिओ दाखवलेला आहे, या व्हिडिओमध्ये जे दाखवलेलं आहे ते माझ्या मते शिल्लक राहिलेलं किंवा मी हे मान्य करेल की जे पोळी आहे ती पोळी एखाद्या वेळ कडक येऊन जाते, परंतु मुलांना गरम गरम पोळ्या वाढताना एखाद्याला जर जास्त शिजलेली, जास्त तापलेली पोळी, जळलेली पोळी मिळाली, याचा अर्थ असा नाही की सगळ्यांना गरम पोळ्या दिल्या जात नाही किंवा कडक पोळ्या दिल्या जातो. माझ्या मते हा व्हिडिओ जो आहे यामध्ये काही अर्थ नाही. जो जे दिसते आहे ते खरं नाही.